आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी कार्ड eKYC मोहिमेबाबत आढावा बैठक घेतली आहे. परंतु आयुष्यमान भारत कार्ड धारकांच्या आकडेवारीवर समितीचे अध्यक्ष यांनी नाराजी व्यक्त केली आहे. इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आकडेवारी ही सर्वात कमी असून जिल्ह्यामध्ये फक्त 30% लोकांनी नोंदणी केली आहे. तर यापेक्षा महानगरपालिका हद्दीतील आकडेवारी ही अजून निराशाजनक असल्याचं डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय. पाहुयात.
महाराष्ट्र समितीचा प्रमुख या नात्याने संपूर्ण राज्यामध्ये फिरत असताना विविध ठिकाणच्या दौऱ्यामध्ये विविध ठिकाणचे अनुभव मला प्राप्त होतात, परंतु निराशाजनक ज्या ठिकाणची कामगिरी असते त्या त्या ठिकाणी प्रामुख्याने दुसऱ्या वेळेस मला बैठकीला यावं लागलं छत्रपती संभाजीनगर येथे. खेदाची बाब ही आहे की महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये 4,65,000 बेनिफिशरीची संख्या असताना 37,790 म्हणजे 6 ते 7% कार्ड फक्त इथं जनरेट झालेत. जिल्हा प्रशासकीय यंत्रणा, महानगरपालिका प्रशासकीय यंत्रणेचा विविध समन्वय करण्यासाठी मी आज इथं आलो होतो. आलेला अनुभव फारसा चांगला नाही आहे. या ठिकाणी चालढकल करण्यापेक्षा कार्यरत राहून सामान्य माणसाची सेवा करण्याची संधी आपण गमावू नये. सामान्य माणूस उपचाराअभावी किंवा पैशाअभावी वंचित राहता कामा नये, यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आयुष्मान भारत ही योजना कार्यरत झाली. दिनांक 28 जुलै 2023 रोजी ही योजना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि माननीय प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेचं एकत्रीकरण करून 5 लाख रुपयांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत देण्याची जबाबदारी माझ्यावरती आली आहे. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना बऱ्याचशा जिल्ह्यांचा परफॉर्मन्स हा 55-55% आहे. दुर्दैवानं इथं या जिल्ह्याचा परफॉर्मन्स 30% आहे. त्यापेक्षाही वाईट परिस्थिती शहराची आहे. ज्या ठिकाणी लोकं झोपलेली असतात ती जागी करायला फार सोपी असतात, परंतु झोपेची सोंग करणारी यंत्रणा असेल तर ती जागी करण्यासाठी मात्र आजच्यासारखी माझी तारेवरची कसरत लागते. माझी नाराजी जाहीर आहे. प्रशासकीय यंत्रणेमध्ये किंवा एखाद्या समितीवर काम करत असताना बॅलन्स करत प्रशासकीय यंत्रणेकडून काम करून घ्यावं लागतं.
दररोज कार्यवाही करत बसण्यापेक्षा त्यांच्याकडून काम करून घेणं हे एक आपलं स्किल असतं. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीनं मला रिस्पॉन्स मिळतो आहे त्यामुळं मी 14 तारीख ठेवली आहे. CSC सेंटरच्या प्रतिनिधींच्यावरती कंट्रोल हे जिल्हा यंत्रणेचं असतं, जिल्हाधिकाऱ्यांचं असतं. ते स्वैर सुटलेले आहेत ह्यात त्यात शंका नाही आहे. 1 ते 1.5 तासाच्या नंतर त्यांचा प्रतिनिधी जर IAS officers, commissioner वगैरे आणि मी स्वतः समितीचा प्रमुख या नात्याने मी जर बैठकीत असेल आणि ते जर येत नसतील तर या बैठकीला किती गांभीर्याने घेतलं हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. जाहीर नाराजी यासाठी व्यक्त करतोय की जर लोकांची कामं जाणार नसतील तर ह्या पदावर मला बसण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुमच्या पदामध्ये काहीतरी अर्थ आहे का? त्यामुळं याने किती गांभीर्याने घेतलं यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये 14 तारखेला आपल्याला यामध्ये थोडीशी सुधारणा करावी लागेल आणि सुधारणा नाही झाली तर समितीचा प्रमुख या नात्याने कार्यवाही करण्याचे अधिकार मला देखील आहेत. त्यामुळं माणसं किती मोठे आहेत, किती पदावरती बसलेत ह्याच्याशी मला घेणं देणं नाही, कारण पद हे लोकांच्या हितासाठी असतं. लोकांच्या हितार्थ ज्यावेळेस पदाची तुमची जी कार्यक्षमता जी वापरण्यात तुम्ही कमी पडता त्यावेळेस त्या पदालाही करता राहत नाही आणि तुमच्या कुठल्या गोष्टीलाही अर्थ राहत नाही.
आतापर्यंत किती आयुष्मान भारत कार्ड तयार झाले?
अरे आता प्रेस चालू नाही, प्रेस नंतर नंतर प्रेस चालू आहे, ते प्रेसची प्रिंट.
एकच मिनिट, एकच मिनिट.
मी फिगर सांगितल्यात 37,790 फक्त कार्ड जनरेट झालेत. त्यामुळं विनंती माझी 7 ते
अरे
बोलू आम्ही
8% झालेत.
प्रिंट.
14 तारखेला मला वाटतं आहे आपण 14 ते 18पर्यंत 17पर्यंत आम्ही ड्राईव्ह दिला आहे.
2.5 तारखेची प्रेस होती.
त्यानंतर ही सुविधा चांगली चालू राहिली पाहिजे. माझं बारकाईनं लक्ष राहील. दर आठवड्याला मी इथं लँड होतो, दर आठवड्याला मी गावाकडे जातो. त्या त्यावेळेस यांनी मीटिंगमध्ये पाणी नाही ठेवू द्या, चहा नाही ठेवू द्या, मला त्याची अपेक्षाही नाही. त्या त्यावेळेस मी इथं मीटिंग लावणार. दर आठवड्याला माझं सर्व तुम्हाला निमंत्रण असेल. एकही आठवडा इथून पुढचा चुकला जाणार नाही. मला काम कसं करून घ्यायचं हे मला पूर्ण चांगलं माहिती. मी काही आता अधिकारी नाही आहे, मी समितीचा प्रमुख आहे. समितीचा प्रमुख ही पॉलिटिकल असाइनमेंट आहे. मी येत्या काळामध्ये काम करून दाखवेल.